गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथे तब्बल 8 वर्षानंतर पार पडलेल्या आमसभेवरून परिचारक समर्थकांकडून आक्षेप नोंदवण्यात आले होते. सोमवारी माजी आमदार प्रशांत परिचारक समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे यांच्यावर केलेल्या आरोपानंतर मंगळवारी आमदार अभिजित पाटील समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन परिचारक समर्थकांचा समाचार घेतला. माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले, किरण राज घाडगे, संदीप मांडवे, नागेश गंगेकर, अनिता पवार, अमर सूर्यवंशी, प्रशांत शिंदे, तुकाराम म्हस्के, महादेव तळेकर, गणेश ननवरे, विशाल आर्वे उपस्थित होते.
चारही आमदाराच्या वतीनं पंढरपुरामध्ये जी आमसभा झाली आणि ती आमसभा झाल्यानंतर काही लोकांच्या पोटामध्ये जो पाठीवर इस्तू पडला, जी पोटशूळ उठलं आणि काही त्यांनी आपली वाचाळ बडबड केली, त्यांना उत्तर द्यायचं म्हणून आपल्या सगळ्याला आमंत्रित केलंय. जर त्यांना उत्तर नाही दिलं, आम्ही गप्प बसलो तर खोटं बोल पण दडपून बोल ही प्रवृत्ती जास्त माजल, म्हणून हा सगळा अट्टहास आहे की चारही आमदार फक्त तालुक्याचेच आहेत का, पंढरपूर शहराचे हे नाहीत का? त्याच्यामुळं पंढरपूर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये जे प्रश्न आहेत ते आम्ही जनतेच्या वतीनं आम्ही मांडले. आणि विषय दुसरा असा आहे की पंढरपूरचं मतदानच 85,000 आहे. या 85,000 लोकांच्या प्रश्नांचं काय? गेल्या 25, 30, 40 वर्षापासून जर आपण सातत्यानं पंढरपूर शहराबद्दल बोललो तर काय दिसतंय चित्र आपल्याला? 180 कोटी रुपयाची नगरपालिका, 180 कोटी रुपये नगरपालिका दरवर्षी खर्च करते. आज पंढरपुरातली जी हालत बघितली तर एवढे पैसे कुठं जात आहे? तर त्यांना जनतेने जाब विचारायचा नाही का? आणि ही जाब विचारायची संधी आदरणीय आबांच्या मार्फत 7-8 वर्षानंतर मिळाली. गेल्या 5-25 वर्षामध्ये आमसभा किती झाली, गेल्या 5-25 वर्षामध्ये किती नागरिकांच्या प्रश्नाला उत्तर मिळाली, की आमचा कोणाचाही वैयक्तिक द्वेष नाही. आणि आदरणीय आबांनी 7 वर्षानंतर जनतेला स्वतःचं मन मोकळं करून द्यायला जे एक व्यासपीठ करून दिलं त्याच्याबद्दल आबांचे आणि या तिन्ही आमदाराचे मी आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra.
मुळात आमसभा ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी होती, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी होती, शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी होती.
काय आहे?
ह्याच्यात मुळात कोणाला टार्गेट करणं कोणाचं काय नाही, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमसभा होती. कोण आता काय पण म्हणत, पण हे सर्व जी आमसभा झाली ती जनतेच्या हितासाठी होती, एवढंच.
तर जनतेतून आलेले प्रश्न आहेत हे नगरपालिकेसंदर्भातले. स्टेजवर बसलेल्या चारही आमदारांनी कुठला नगरपालिकेचा विषय किंवा प्रश्न मांडलेले नाही. मग जनतेतल्या आलेल्या प्रश्नावरती त्याला वाट निर्माण करून देणं किंवा अधिकाऱ्यांना त्या अनुषंगानं प्रश्न विचारणं, त्याला आमदार आक्रमक म्हणायचं का? किंवा एखादा अधिकारी जर ते प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्ही बघितलं नगरपालिकेचे प्रश्न रात्री 10:05 सुरू झाले आणि त्यावेळी नगरपालिकेचे सीओ 180 कोटीच्या बजेटच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकले का? आणि जर काही लोक म्हणत असतील अचानक अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले, तसं बघायला गेलं तर मीटिंगचा आदेश किती दिवसापूर्वी अधिकाऱ्यांना आला आमसभेचा? मग निरोप जर तुम्हाला आधी आला असेल तर तुमची तयारी परिपूर्ण नको. तुम्ही MPSC मधून आलेले अधिकारी आहात किंवा राज्य सेवा आयोग, केंद्र सेवा आयोगाकडून तुम्ही आलेला आहात. जर तुमची तयारी फुलफिल नसेल, तुम्ही ज्या संस्थेमध्ये परिपूर्णपणे अधिकारी म्हणून काम करता त्या संस्थेचे, त्या नगरपालिकेचे किंवा त्या कार्यक्षेत्राचे, मग पंचायत समिती असेल, झेडपीचे प्रश्न असतील, नगर परिषदेचे असतील, कृषी विभागाचे असतील, जलसंपदाचे असतील, या अनुषंगानं त्या अधिकाऱ्यांना MSCB असेल, जर तुमच्या ऑफिसचे, तुमच्या कार्यक्षेत्राच्या प्रश्नांची जाण नसेल आणि तुम्हाला आमसभेची मीटिंगची तारीख वेळ आलेली असताना तुमची तयारी होत नसेल तर खऱ्या अर्थानं मग हे अधिकारी तिथं काम करायला सक्षम आहेत का? जनतेचे प्रश्न सोडवायला सक्षम आहेत का? हा विचार खऱ्या अर्थानं काल ज्या मंडळींनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी खऱ्या अर्थानं हे जनतेसाठी घेतली का स्वतःचे काही ठेके किंवा लागेबांधे जोपासण्यासाठी घेतली, हा खऱ्या अर्थानं विचार करण्याचा एक आज तुम्ही पत्रकार मंडळीच्या माध्यमातून मला जनतेला आवाहन करायचं आहे की ही झालेली आमसभा ही जनतेसाठी होती, कुठल्याही पदाधिकाऱ्यासाठी किंवा कुठल्याही अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याची नव्हती. तुम्ही बघितलं आमसभेमध्ये 5-5, 6-6 वर्षाची प्रलंबित असलेले प्रश्न सुटण्याच्या दिशेनं वाटचाल झाली, एकमतानं बहुमतानं ठराव पास झाले. मग ही कुठंतरी मगा दादा म्हणल्याप्रमाणे ही कुणाची तरी पोटशूळ आहे का, कुणाच्या तरी पोटात दुखतंय का की जनतेला आज एक मताचा राजाजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलं, तो एक मताचा अधिकार असणारी जनता त्या दिवशी राजा म्हणून वावरली का, किंवा त्या दिवशीपासून त्यांना कळालं का की आपण राजा आहोत? मग हे कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं त्याला नॅरेटिव्ह करून हे काही मंडळी आमसभेचा नॅरेटिव्ह चुकीच्या पद्धतीनं सेट करतायत. आमसभा बोलवण्याचे अधिकार, आमसभा ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या संस्थात्मक विश्लेषीकरण नसतं किंवा वर्गीकरण नसतं. आमसभा ही त्या तालुका कार्यक्षेत्रामध्ये संबंधित असणारे, मग केंद्राचे डिपार्टमेंट असतील किंवा राज्याचे असतील, आमसभा ही आमसभा असते. त्याला कुठलंही नगरपालिका, पंचायत समिती, झेडपी असं वर्गीकरण नसतं. आमसभेमध्ये जर तुम्ही घटना आणि नियमावली वाचली, आमसभा ही संबंध त्या कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा महसूल असेल, लाईट असेल, रेल्वे असेल. पण तुम्ही त्या दिवशी बघितलं, बीडीओंनी सगळ्या अधिकाऱ्यांना पत्र दिल्यानंतर काही अधिकारी अनुपस्थित राहिले, त्यावरती हे काल घेतलेल्या पत्रकार परिषद घेतलेल्या अधिकाऱ्यांनी निषेध का केला नाही पदाधिकाऱ्यांनी? म्हणजे सत्ता कोणाचीही असो, पण जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी जर अधिकारी येत नसतील तर माझं मत आहे, माझ्या ह्या काल बांधवांना ज्यांनी पत्रकार परिषद घेतली, ज्या भगिनी आहेत, त्यांनी त्यांचा निषेध केला पाहिजे. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आमसभेला आला नाही आणि आमसभेत जे झालेले ठराव आहे की त्या अधिकाऱ्यांना करण्याला कोण नोटीस असेल किंवा शिस्तभंगाची कारवाई असेल किंवा त्यांच्या सस्पेन्शनचे काही ठराव असतील, हे खऱ्या अर्थानं पाठपुरावा आता ह्या सत्तेतल्या किंवा का ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. आमची कुठल्याही मालकशाहीला धक्का पोचवायचा आहे हा हेतू नाही. तुम्ही प्रश्न मला वाटतंय की मालकशाहीसाठी विचारताय का मालकशाहीच्या विरोधात विचारताय हे मला कळलं नाही, पण तुमचा हा प्रश्न टोटली चुकीचा आहे. हा प्रश्न अतिशय अतिशय नाही नाही असेल असेल त्यांच्या मताशी ते 100%
मालकशाही उद्ध्वस्त करायची आम्हाला, आम्हाला जनतेचं स्वराज्याचं राज्य आणायचंय.
आमची ही जी आमसभा होती ही जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी होती. आता इथं माझ्या असलेल्या सहकाऱ्यांची मतं असतील, 100% त्यांच्या मताशी असतील, परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना, या आमदारांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना अभिजित असतील, राजाभाऊ खरे असतील, बाबासाहेब देशमुख असतील आणि त्या दिवशी आमसभेला असलेले समाधानदादा आवताडे असतील, खऱ्या अर्थानं ती आमसभा ही नगरपालिकेला टार्गेट करण्यासाठी नव्हती. जनतेनं जर ते प्रश्न त्या पद्धतीनं मांडले असतील, तुम्ही बघितलं असतील नगरपालिकेतले प्रश्न, आणखी एकदा रिव्ह्यू बघा. आपण सगळ्यांनी पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, जनतेच्या जर मनात असेल कोणाला धक्का पोचवायचा नाही पोचवायचा तर ते त्यावेळी इलेक्शनमध्ये होईल, परंतु आमसभेचं नेरेटिव्ह माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, चुकीचा नेरेटिव्ह पद्धतीने नेऊ नका, ही माझ्या हात जोडून विनंती आहे. त्याच्या प्रश्नाला वाचा फोडत असताना कुणी स्वतःच्या नेत्याकडे दोष किंवा बोट घेऊ नये. आणि जर तशा पद्धतीनं आता पत्रकार बांधवांनी विचारला प्रश्न, इथून पुढे येणाऱ्या काळात जर आमच्या त्यांनी म्हणले असतील आमच्या नेत्यांना कोण टार्गेट करत असेल तर आम्ही कोणाला टार्गेट करत नाही, हा मूळ मुद्दा. आणि येणाऱ्या काळात जनतेच्या प्रश्नावर वाचा फोडत असताना, आंदोलन करत असताना जर आमच्या नेत्यांवरती, आमच्या आमदारांवरती, मग अभिजित असतील, राजाभाऊ खरे असतील, त्याच्यानंतर बाबासाहेब देशमुख असतील आणि आमसभेला उपस्थित असलेले समाधानदादा आवताडे असतील, यांच्यावर जर कुणी आमसभा घेतली म्हणून जनतेच्या प्रश्नावरती टीका केली म्हणून जर कुणी खालच्या भाषेत टीका टिप्पणी केली तर त्यांना त्या त्या पद्धतीत तशी उत्तरं जशास तशी दिली जातील.
ब्राह्मण आहे म्हणून
मूळ जातीचा विषय नाही साहेब, आमची तुम्हाला परत एकदा विनंती आहे.
नाही, जातीचं काढूच नका. हा, जातीवर बोलायचं नाही कुणाच्या.
विषय ब्राह्मण हा नाही, जात हा नाही, हे नॅरेटिव्ह ही जी आमसभा सक्सेस झाली, सबंध Maharashtra मध्ये गाजलेली आमसभेचं नॅरेटिव्ह पत्रकार बांधव, आमसभा सबंध Maharashtra भर गाजलेली आमसभा चुकीच्या पद्धतीने नेण्यासाठी हा एक डाव
नाही नाही. हा.
आजच्या या पॉइंटला आपण ह्यामुळे आलोय की परवा जी सोलापूर जिल्ह्यामध्ये गाजलेली
Maharashtra त गाजलेली
सर्वसमावेशक आणि जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडणारी जी आमसभा झाली त्याच्या प्रतिप्रश्न म्हणून चांगल्याला चांगलं न म्हणणाऱ्या काही लोकांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये आमसभेवर टीका करण्यात आली. मुळात या साईड हिरोंना चांगल्याला चांगलं म्हणायचं कधी जमलंच नाही. आजपर्यंतच्या इतिहासात, पंढरपूर तालुक्याच्या आजपर्यंतच्या इतिहासातली पहिली आमसभा आहे की ज्या आमसभेमध्ये सामान्य स्त्रिया आल्या आणि सामान्य स्त्रियांनी प्रश्न मांडले. त्या प्रश्नाशी संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्यांना आमदार हा जनता आणि शासन याच्यामधला दुवा असतो, तो कुटुंब प्रमुख असतो. प्रश्न अखत्यारीतला असेल किंवा बाहेरचा असेल, जो प्रश्न जनतेकडून उपस्थित झालाय त्या प्रश्नाचं निराकरण करण्याचं कर्तव्य अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांचं असतं. आणि येणाऱ्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम हा दरबार होता, पब्लिश होतं. त्या कुठल्या तरी बेनारे मॅडम असं म्हटले की मी आता महिला आयोगाकडेच जाते, काय मला विशेषच वाटते त्यांच्या मनस्थितीचं. महिला आयोगाकडे जाण्याचं नेमकं कारणच काय आहे? जर प्रश्न त्या पदावरती काम करत असतील तर त्यांच्या विभागाच्या त्या प्रश्नाचं उत्तर देणं त्यांना नैतिक कर्तव्य आहे. शासनाचा पगार घेणाऱ्या प्रत्येक माणसाचं ते कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडत असताना जर त्यांचं काम अपुरं पडत असेल तर कदाचित त्यांना वाईट वाटत असतं, त्या रडल्या वगैरे. मुळात मला हे म्हणायचं आहे की त्यांचा कुठेही नामोल्लेख न करता, परिचारक साहेबांचा याच्यामध्ये नामोल्लेख कुठेही केलेला नव्हता, पण साईड हिरोंनी असं त्याच्यामध्ये म्हटलंय की जर यांच्यावरती बोलाल तर तुम्ही याद राखा. मुळात झालंय काय की अभिजित आबा पाटील यांनी पुढाकार घेऊन हे चारही आमदार एकत्र केले, एका ओळीमध्ये बसले होते, सगळा हा जनता दरबार तिथं भरवण्यात आलेला होता. नेमकं तुमचं दुखणं काय आहे? मोगलांना जसं पाणी प्यायला गेल्यानंतर पाण्यात सुद्धा धनाजी संताजी दिसत होता, जणू काही त्या अभिजित पाटलांना नगरपालिकेची निवडणूक लावली, ताब्यात घेतली, ह्यांना हाकलून दिलं, असाच पटसूळ उठलाय. प्रश्न राहता राहिला कशाचा की तुमच्या आमच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या 3500 रुपये दराचा. आजही मी सांगतो, संचालक म्हणून सांगतो की आत्ताही जो चालू गळीत हंगामाचा पहिला हप्ता आहे तो पहिला हप्ता आमच्या कारखान्याचा 2803 रुपये आहे. आजही सगळ्या कारखान्यापेक्षा तो पहिला हप्ता जास्त आहे आणि तो 2803 रुपयाचा हप्ता जवळजवळ 75% सभासदांना पोच झालाय. दोन गट राहिलेले आहेत, 31 जानेवारी पर्यंतची बिलं पेड होत आलेली आहेत, फक्त त्याच्यामध्ये दोन गट राहिलेले आहेत. हे कुणी म्हणायचं असतं? हा नैतिक अधिकार कुणाला असतो? अभिजित पाटलापेक्षा जास्त दर द्यायचा आणि मग अभिजित पाटलाचं माप काढायचं असतं. मुद्दा हाय, शेतकऱ्याची तक्रार आली का? आणि समाधान आवताडेंना अध्यक्ष कराय, समाधान दादा आवताडे यांनी तक्रार केली का की मला अध्यक्ष पाहिजे होतं आणि अभिजितच कसा कदाचित त्यांनीच त्यांना अध्यक्ष केला असेल. म्हणजे विकासाची दृष्टी ठेवून हे सगळी माणसं एकत्र येत आहेत, काम करतायत, त्याच्यामुळं तुमची मनस्थिती ह्यांची ठीक नाही. माझं मत असं आहे की हे साईड हिरो जे आहेत, हिरोचं काहीच नाही याच्यात, हे जे साईड हिरो आहेत, इतका बालिशपणा याच्यात वाढलाय की हा बालिशपणा त्यांनी कमी केला पाहिजे, प्रगल्भता आली पाहिजे आणि मूळ प्रश्नापर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढंच मला या निमित्तानं म्हणायचं आहे. धन्यवाद.